Pachora तालुक्यातील शेतीमालाला शासनाने हमीभाव प्रमाणे खरेदी करण्यासाठी विशेष पावले उचलावीत. खास करून तालुक्यात आणि जिल्ह्यात यावर्षी सोयाबीनची पेरणी जास्त प्रमाणात असल्याने सोयाबीनला कमीत कमी 6945 रुपये इतका हमीभाव देण्यात यावा, या मागणीसाठी आज दिनांक 6 ऑगस्ट शुक्रवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास पाचोरा तहसील कार्यालय येथे भारतीय किसान संघ यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी जळगाव जिल्हा कार्यकारिणी सदस्य नाना बडगुजर, पाचोरा तालुका अध्यक्ष संदीप तेली, गजानन पाटील, लक्ष्मण पाटील, अशोक तेली, कांताबाई चौधरी, ईश्वर गोरे, किशोर शिनकर, खुशाल पाटील, संदीप पाटील, विशाल अग्रवाल, उदय माळी, पवन माळी, संभाजी चौधरी, संतोष तेली यांसह मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांची उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.